भारतीय राजकारणातलं सर्वात मोठं गूढ, भाऊ भाऊच्या वैरातून घडलेला खून. प्रमोद महाजन मर्डर मिस्ट्री. खरी गोष्ट तुम्हाला माहिती आहे का? तेवीस एप्रिल दोन हजार सहा, मुंबई. भाजपचे करिश्माई नेते प्रमोद महाजन आपल्या निवासस्थानी सकाळी कॉफी घेत बसले होते. अचानक त्यांचा धाकटा भाऊ प्रवीन महाजन घरात शिरला. काही क्षणातच गोळ्यांचे आवाज. प्रमोद महाजन रक्तबंबाळ अवस्थेत खाली कोसळले. त्यांना तातडीनं हिंदुजा हॉस्पिटलमध्ये दाखल करण्यात आलं. तेरा दिवसांच्या संघर्षानंतर तीन मे दोन हजार सहा रोजी त्यांचा मृत्यू झाला. गूढ प्रश्न, प्रवीणनं खून का केला? राजकारणातील मत्सर, कौटुंबिक वाद की सत्ता मिळवण्याची लढाई? पोलीस चौकशीत प्रवीणनं कबूल केलं, भाऊ माझ्याकडे लक्ष देत नाही, मला दुर्लक्ष केलं जातंय. पण अनेकांना वाटलं हा फक्त वैयक्तिक राग नव्हता, तर राजकारणाचा काळा खेळ होता. प्रवीण महाजनला कोर्टानं आजीवन कारावासाची शिक्षा सुनावली. मात्र दोन हजार बारामध्ये तुरुंगातच हृदयविकारानं त्याचा मृत्यू झाला. पण आजही लोक विचारतात, हा खून फक्त कौटुंबिक वाद होता की यामागे अजून काही राजकीय कटकारस्थान लपलं होतं? प्रमोद महाजन, एक नेता ज्यांनी भाजपा पुढच्या पिढीचा चेहरा बनायचं स्वप्न पाहिलं होतं. पण एका गोळीबारानं सगळं संपलं. मात्र मर्डर मिस्ट्री अजूनही जिवंत आहे, कारण प्रश्न तोच, सत्य नेमकं काय होतं?